ख्रिस्ती धर्मियांचा प्रमुख सण असलेला नाताळ ख्रिसमस अमरावतीतील सेंट फ्रान्सिस झेवियर्स चर्च येथे अत्यंत भक्तिभाव आणि उत्साहात साजरा करण्यात आलाय. येशू ख्रिस्ताच्या जन्मोत्सवानिमित्त मध्यरात्री ठीक 12 वाजता विशेष प्रार्थना पार पडली. यावेळी संपूर्ण चर्च परिसर विद्युत रोषणाईने उजळून निघाला होता. चर्चमध्ये येशू ख्रिस्ताच्या जन्माचं प्रतीक असलेल्या गोठ्याचा आकर्षक देखावा साकारण्यात आला होता, ज्याने भाविकांचे विशेष लक्ष वेधून घेतलं. मध्यरात्री येशू ख्रिस्ताच्या जन्माची घोषणा होताच उपस्थित भाविकांनी प्रार्थना करत एकमेकांना हॅपी क्रिसमसच्या शुभेच्छा दिल्या. या विशेष प्रार्थनेदरम्यान येशू ख्रिस्ताच्या जीवनकार्यावर आधारित संदेश देण्यात आलाय. शांतता, प्रेम, बंधुता आणि मानवतेचा संदेश देणाऱ्या या सोहळ्यामुळे संपूर्ण चर्च परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने ख्रिस्ती बांधव, महिला, युवक आणि लहान मुले उपस्थित होती. प्रार्थना संपल्यानंतर सर्वांनी एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा देत आनंद साजरा केला. तसेच येशू ख्रिस्ताच्या जन्माच्या आनंदात केक कापून जन्मोत्सव साजरा करण्यात आलाय. संपूर्ण परिसरात आनंद, भक्ती आणि उत्सवाचं वातावरण पाहायला मिळालंय. Bureau report, RCN news.